अधिकारी होते, त्याला हे सगळं ऑर्डर देणारे अधिकारी. अध्यक्ष महाराज, हे सगळ्या गोष्टी आहे आणि इथं माणसं मरतात आहेत, मानवी जीवनाशी खेळतात आहेत, महाराष्ट्राच्या जनतेशी खेळतात आहेत. आणि अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय काय ज्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे शिफारस केली होती त्यांच्या कारवाई काय करत नाही, तोच एक प्रश्न आहे. आणि त्याला काही मिटिंग घ्यायची गरज नाही आहे. उत्तर द्यायला आलात, सामूहिक जबाबदारी आपली आहे. आपण त्या अधिकाऱ्यांना आज निलंबित करणार आहे का हा प्रश्न आहे आणि मग चौकशी लावा तुमची काय.
बैठक होऊ दे.
आम्ही सन्माननीय नानाजी, प्रश्नच तो आहे का अर्धे प्रश्न त्यांचे अर्धे आमचे, त्यापेक्षा
थांबा थांबा,
अधिवेशन संपण्याच्या आत बैठक घेऊन त्याच्यावरचा निर्णय केला जाईल.
या पुढची लक्षवेधी. चला पुढची लक्षवेधी घ्या. लक्षवेधी 6.
हरकतीचा मुद्दा, हरकतीचा हो, मग हरकतीचा मुद्दा नाही, पाचव्यावर हरकतीचा मुद्दा
पुढची लक्षवेधी घ्या ना. नाही नाही, पुढची आता लक्षवेधी घ्या. त्यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन पूर्ण होण्याच्या आतमध्ये कारवाई करतो, मग त्याच्या पुढची घेऊ का आता?
असं नाही होत ना अध्यक्ष महाराज. अध्यक्ष
लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6. अहो त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
लक्षवेधी क्रमांक 6
आता पुढची लक्षवेधी पुकारलेली आहे. लक्षवेधी घ्या ना पुढची.
ना अध्यक्ष महाराज,
हा नाही, त्यांचीच आहे ना, आपली लक्षवेधी आहे पुढची.
मी लक्षवेधी पुकारली.
सुनील भाऊ. हा,
छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, 21व्या
अरे त्यांनी सांगितलं उत्तर, आता पुढे गेली लक्षवेधी पुढची आलेली आहे.
शतकामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सीच्या युगात अजूनही काही उद्योगपती फक्त नफा कमवणे अर्जुनाचं एक लक्ष असायचं आणि काही उद्योगपतींचं फक्त एक लक्ष आहे नफा कमवणे.
हो,
या धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचा मालक राहतो कलकत्त्याला, प्रदूषण करतो चंद्रपूरमध्ये.
एक पॉइंट ऑफ ऑर्डर देतो त्याला.
आपल्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे मान्य केलं.
सुधीर भाऊ एक मिनिट. हा, अरे बसा तर खरं पहिले. नाना नाना बोला, पॉइंट ऑफ ऑर्डर काय?
महाराज, माननीय सुधीर मुनगंटीवार साहेब सदस्य सभागृहातले
माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की आपण बसा.
आता पॉईंट ऑफ ऑर्डर दिलेला आहे नानांना, तुम्ही बसल्याशिवाय कसं होणार?
हे अध्यक्ष महाराज,
अहो पुढे गेलेला आम्ही मागे आलेलो आहे आणि तुम्ही बसून घ्यायला पाहिजे, माझी विनंती आहे.
अध्यक्ष महाराज, एक मिनिट, एक मिनिट. माननीय ज्येष्ठ सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी बिझनेस रूल सांगितला सर.
आपण खाली बसा, नानांची पॉईंट ऑफ ऑर्डर आहे, त्यांना बोलू द्या.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं की आम्ही बसून निर्णय घेऊ, बघा अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी राखून ठेवा. साधा आहे, साधा आहे अध्यक्ष महाराज. आमची तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज तेच आहे. लोकांचा अध्यक्ष महाराज, त्यांनी काय बसावं तिकडे, काय करावं करावं. बिझनेस रूल अगर या सभागृहामध्ये बिझनेस रूल प्रमाणे कारवाई होत नसेल अध्यक्ष महाराज, राखून ठेवा अध्यक्ष महाराज.
नाना काय उत्तर देतात?
काय निवड आम्ही बसू असं नाही. कमिटीच्या संदर्भात जी सूचना केली त्याच्यात आपल्यासारखे काही ज्येष्ठ, कारण इतकी एक उत्तर आणि निवड प्रश्न ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, ह्या FDA सारखं एक मिनिट
अहो त्यांचं उत्तर तर ऐका ना, काय म्हणतायत ते तर ऐका. बाजी तुम्ही ऐकायलाच तयार नाही.
ऐका ना तुम्ही, ऐका तर खरी.
हो,
हे पहा,
दोन्ही मंत्र्यांची उत्तरं तर ऐका तुम्ही.
हा आता मी बोलल्यानंतर ऐका, एक मिनिट, एक मिनिट प्लीज, एक मिनिट, एक मिनिट, अहो एक मिनिट ऐकून तर घ्याल. हा म्हणजे आता पुन्हा प्रश्नाला प्रश्न उपस्थित होतील, त्याच्यापेक्षा तरी मी सांगतो, हा 22-23चा इश्यू आहे, बरोबर आहे. पण अजूनही आता मीच सांगितले आकडेवारी 8 ठिकाणी तपासण्या केल्या, तसंच 7,000-7,500 हजाराच्या आसपास तपासण्या केलेल्या आहेत. पण रिपोर्ट यायला आज तिथलं मनुष्यबळ, तिथली असलेली यंत्रणा जर बघितली तर याच्या आधी हाफकिन किंवा FDA आपण चालवलेला आहे, अक्षरशः 50% जास्त स्टाफ नाही. एक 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 मिनिट, एक मिनिट, आणि ऐका ना तुम्ही. म्हणून माझं मत आहे का एक कमिटी करू, इतकं महत्वाचं डिपार्टमेंट आहे, त्याला कमिटी करून आणि त्याच्यावरच्या लॅबचा विषय असेल किंवा मनुष्यबळाचा विषय असेल त्या संदर्भातली त्या कमिटीत बसून त्याचा सिरियसपणा शासनासमोर आणून आणि भरती प्रक्रिया वगैरे करण्याच्या बाबतीत निर्णय घेऊ.
माननीय आरोग्यमंत्री.
धन्यवाद.
त्यांनी दिलं ना उत्तर, आता यांचं घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय अन्न आणि औषध प्रशासन मंत्र्यांनी याबद्दलच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या दोन्ही खात्याशी जरी संबंधित असल्या तरी सभागृहाची भावना जी आहे ती सगळ्या जनमानसाची भावना आहे. त्यामुळं हे जरी खरं असलं तरी मेडिकल एज्युकेशन आहे, FDA आहे आणि सार्वजनिक आरोग्य आहे, या तिघांच्या सुद्धा तिन्ही विभागाशी संबंधित असलं तरी सुद्धा जे दोषी आढळतात त्यांच्यावरती कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आपल्या सगळ्यांचा होता की या सगळ्यांबरोबर दोन नंबर
अरे ऐकून घ्या ना, अहो त्यांचं उत्तर तर ऐकून घ्या. तुम्ही आधीच राखून ठेवा राखून ठेवा असं नका, माझी विनंती आहे.
उत्तर घ्या आणि मग पुढे चला. आपल्याला या विषयामध्ये दोषी आढळणाऱ्या कंपन्यांबरोबर ज्यांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी सुद्धा तितकीच आहे. त्यामुळे ज्या लोकांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी तितकीच असल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. त्यामुळं या दोघांच्या वरती अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला.
स्पष्ट उत्तर आलेलं आहे, आता पुढे गेलेलं आहे. पुढची लक्ष सुधीर भाऊ, सुधीर भाऊ 6 नंबर.
पुन्हा करू. हा अध्यक्ष महाराज,
अरे उत्तर दिलेलं आहे त्यांनी. माझी विनंती आहे आपण आता बसा. आपण ऑलरेडी पुढे जाऊन आपण परत उत्तर घेतलेलं आहे. सुधीर भाऊ घ्या पुढचं.
सन्मान्य मंत्री महोदय सांगितलं ना आता असं त्यांनी कमिटी करायचं सांगितलं, त्यांनी अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करू असं सांगितलं. मला वाटतं कमिटीमध्ये आपण बोललं पाहिजे, कमिटी करायला सांगितलं आहे त्यांनी. अध्यक्ष महाराज, फक्त कमिटी आज घोषित करा. जे अध्यक्ष मान्य मंत्री महोदयांनी सांगितले ती कमिटी तरी आज घोषित करा, कारण याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
बघा, मंत्री महोदयांनी आपल्याला जे उत्तर पाहिजे होतं कारवाईच्या संबंधी पण सांगितलं आणि कमिटी देखील घोषित करण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याच्यामुळे पुढची लक्षवेधी घ्या. सुधीर भाऊ,
अध्यक्ष महाराज,
हा, पुढची घ्या.
अध्यक्ष महाराज, यापूर्वीही धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीत अपघातामध्ये कामगार दगावल्याच्या घटना घडल्या. उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलं आहे की औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाच्या अधिकारामार्फत चौकशी करण्यात आली, तेव्हा या ठिकाणी ज्या सुरक्षाच्या संदर्भामध्ये खबरदारी घ्यायला हव्या त्या घेतल्या गेल्या नाही. तुम्ही मान्य केलं की पुली व कन्व्हेअर बेल्टला योग्य सुरक्षा गार्ड न लावल्यामुळे या संदर्भातला अपघात झाला. आपण उत्तरात म्हणाले की त्यांनी पैसे दिले, पैसे दिले नाही, आम्ही आंदोलन करून घेतलं, अन्यथा ते तर 10 लक्ष रुपये सुद्धा द्यायला तयार नव्हते.
यांना का लगेच कारवाई पाहिजे का? यांना लगेच कारवाई पाहिजे.
आमच्या भारतीय मजदूर संघाच्या सदस्यांनी आंदोलन केलं आणि तेव्हा पैसे दिले. माझे 3 प्रश्न यातून अध्यक्ष महाराज की अशा घटना घडू नये. सध्या कामगार विभागाचे अधिकारी तिथं नव्हते, पण आपल्याला मनापासून धन्यवाद, आपण एक कार्यक्षम मंत्री आहात. फोन केला आणि दुसऱ्या दिवशी आपण कामगार अधिकारी दिला. ही कार्यक्षमता आपल्याला नावाप्रमाणे आकाशा एवढी उंची करायची आहे, आकाशापर्यंत पोहोचवायची. आणि म्हणून माझी मागणी आहे, इथं जास्त वेळ न बोलता हा जो हलगर्जीपणा आहे, एकदा अधिवेशन संपल्यानंतर सर्वच उद्योगाच्या कामगार सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी अधिवेशन संपल्यावर पण आपला जो दिवस असेल आमच्याशी चर्चा करून या, अन्यथा मग आम्ही बाहेर असू आणि आकाश इकडे, असं होता कामा नये. आणि म्हणून विनंती आहे की एक दिवस तुम्ही या, सर्व उद्योगांचा आढावा घ्या, कामगार विभागाचा आढावा घ्या आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अपुरे कायदे असेल तर ते योग्य पद्धतीने त्या कायद्यातही दुरुस्ती करावे आणि अशा पद्धतीच्या घटना पुन्हा होऊ नये त्याची खबरदारी घेण्याच्या दृष्टीने एक उत्तम उपाययोजना करण्यासाठी आपण अधिवेशनानंतर चंद्रपूरमध्ये आमच्या सोबत तारीख निश्चित करून दौरा करणार का?
अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारलाय, ही घटना चंद्रपूरमध्ये घडली. यामध्ये जे कामगार होते त्यांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये जेव्हा निरीक्षण करण्यात आलं तेव्हा असं लक्षात आलं की त्या पुली आणि जो कन्व्हेअर बेल्ट होता तिथे गार्ड नसल्यामुळे हा अपघाती मृत्यू झालाय. आणि त्यानंतर जसं भाऊंनी सांगितलं की तिथे जे त्याला अनुदान द्यायला पाहिजे होतं ते देत असताना कंपनी मॅनेजमेंट मागे पुढे करत होती, आंदोलन झालं, त्यामुळे एक्स ग्रेशिया मानवतेच्या दृष्टिकोनातून त्याला पैसे देण्यात आले. त्यानंतर कामगार विभागातर्फे वर्कमन कम्पेन्सेशन ऍक्टच्या अंतर्गत जो लाभ त्याला मिळायला पाहिजे त्या दृष्टीने आपण आदेश निर्गमित केले आहेत. सोबतच मालक आणि कामगार यांच्या माध्यमातून जो इन्शुरन्स असतो तो इन्शुरन्स सुद्धा त्याला मिळाला पाहिजे, या दृष्टीने सुद्धा आपण तिथे आदेश निर्गमित केले आहेत. आणि आपण जे म्हटलंय तर ही बाब खरी आहे सुधीर भाऊ की कामगार विभागाला पाहिजे त्या प्रमाणात या कायद्यामध्ये अधिकार नाहीत आणि त्यामुळे बऱ्याचदा या फॅक्टरीजमध्ये अशा प्रकारचे अपघात होतात. अपघात झाल्यानंतर कामगार विभागाला तिथे जाऊन इन्स्पेक्शन करायला लागते, त्याचं ऑडिट करायला लागते, इन्स्पेक्शन नंतर आलेले रिपोर्ट द्यायला लागतात. पण त्यानंतर जास्तीत जास्त खटला दाखल करणे याच्या उपर कामगार विभागाच्या हाती काही नसते. आज नागपूर विभागात आपण पाहिलं असेल एक्सप्लोजिव्हच्या ज्या घटना घडल्या त्यामध्ये पेसो त्याची जबाबदारी घेत नाही आणि कलेक्टरकडे हे लोक रजिस्ट्रेशन करतात आणि सांगतात की आम्ही फटाके तयार करतोय त्यामुळे आम्ही तुमच्या अंडर येत नाही. त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी ऍक्शन घेण्यात आली पाहिजे या दृष्टीने आम्ही विधी व न्याय विभागाकडे विचारणा केली आहे आणि त्या माध्यमातून त्यात काय काय सुधारणा करण्यात येतील या दृष्टीने आम्ही काम करतोय. आणि आपण जे सांगितलंय की चंद्रपूरला एक विस्तृत आढावा या सर्व उद्योगांचा झाला पाहिजे, तर निश्चित आपल्याशी चर्चा करून अधिवेशन संपताबरोबर आपण याचा एक विस्तृत आढावा चंद्रपूरला घेऊ आणि आपल्या सोयीनुसार तो आढावा करू.
लक्षवेधीवर आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं की कारखाना अधिनियम 1948च्या कलम 21 अंतर्गत त्या कंपनीने भंग केला असं कबूल केलेलं आहे. सन्मान्य मंत्री महोदयाला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण संबंधित कंपनीने जर कायद्याचा भंग केला असेल तर त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार याचं एक उत्तर द्यावं. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जो कर्णधार अशोक शेडके आहे याचा संशयास्पद मृत्यू झाला. मला या ठिकाणी शंका आहे अध्यक्ष महोदय की तो 2013 पासून त्या ठिकाणी कार्यरत होता. जर त्या ठिकाणी सेफ्टी गार्ड, सेफ गार्ड जर त्या ठिकाणी जर लावलं असतं तर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला नसता. यासाठी सर्वस्वी कंपनी दोषी आहे. आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी परप्रांतीय लोकांची दबंगिरी चालते. त्या ठिकाणी अकुशल आणि कुशल कारागीर हे जवळपास 1 लाखापेक्षाही जास्त त्या ठिकाणी काम करतात. आणि त्या ठिकाणी बंगाली नावाचा जो आहे तो बंगाली डायरेक्टर आहे, तो त्याची अशी दबंगिरी चालते की त्या ठिकाणच्या कामगारावर तो धमकी देणे, जीवे मारण्याची धमकी देणे, त्याचा पगार कापणे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे तो कार्य त्या ठिकाणी करतो. माझी माननीय मंत्री महोदयाला या ठिकाणी विनंती आहे की त्या डायरेक्टरला आपण त्या कंपनीमधून काढणार आहे का? तिसरा प्रश्न आहे की या ठिकाणी माननीय मंत्री महोदयाने उत्तर दिलं की मृत्यू कामगाराच्या पत्नीला नोकरी देणार. माझा तिसरा हा प्रश्न आहे की आपण त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी देणार का? सभागृहाला सांगावं. धन्यवाद.
महोदय, सन्मान्य सदस्य तोडसाम साहेबांनी जे विचारलं आहे त्यामध्ये 21(1) जी कलम आहे त्या अंतर्गत फेन्सिंग ऑफ मशिनरी या अंतर्गत तिथे दोष आढळलेला आहे. खरं पाहिलं तर त्या कन्व्हेअर बेल्ट आणि पुलीच्या वर गार्ड नव्हतं, पण त्याला त्याच्या जवळ जाऊ नये म्हणून तिथे जाळी लावलेली होती, पण तरी हा अपघात घडला आणि ती फेन्सिंग नव्हती, गार्ड नव्हतं म्हणून त्यांच्यावर आपण खटला दाखल केलेला आहे. आणि सोबतच या माध्यमातून आपण जे म्हटलं की तिथे दबंगगिरी चालते, काही म्हणजे माल प्रॅक्टिस चालत असतील तर निश्चित अशा कंत्राटदाराची चौकशी करण्याच्या मी तात्काळ सूचना देतो. परंतु आपण जे म्हटलं की त्याला कामावून कमी करावं, तो अधिकार माझा नाही आहे, पण त्याची तात्काळ चौकशी करून जर तो दोषी आढळत असेल तर निश्चित त्यावर कारवाई आम्ही करू.
अध्यक्ष महोदय, मी प्रश्न त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी देणार का हा एक विषय घेतला आणि दुसरा एक प्रश्न घेतला होता. पहिला प्रश्न घेतला होता आपण कोणती कारवाई करणार. कारखाना अधिनियमन 1948 अंतर्गत त्यांनी त्या कंपनीने भंग केला, त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे. अध्यक्ष महोदय एक मिनिट, त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की एखाद्या कंपनीमध्ये एखादी कामगार जर मृत्यू पावला असेल आणि तो संशयास्पद असेल आणि हेतुस्पद मरण पावला असेल तर त्या कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो, ते आपण करणार का? आणि अध्यक्ष महोदय, त्याला धरून एक प्रश्न, आपण चौकशी करणार, चौकशी नंतर जो काही अहवाल होईल तो पटलावर ठेवणार का सभागृहामध्ये?
आदरणीय अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जे विचारलं आहे त्यामध्ये ते जे सांगतात आहे की त्याच्या मृत व्यक्तीच्या पत्नीस कंपनीने म्हणजे नोकरी द्यावी, तर कंपनीने हे मान्य केलं आहे आणि त्यांच्या मृत व्यक्तीच्या पत्नीस नोकरी त्यामध्ये ते देणार आहेत. पण अजूनही त्यांच्या वारसदारांना म्हणजे वारसदारांनी त्यांचा कन्सेंट अजून कळवला नाही, कंपनीकडनं त्यांना देण्याबद्दल सांगितले आहे. सोबतच दुसरा प्रश्न काय विचारला तुम्ही?
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार का?
हा, मनुष्यवधाच्या बाबतीमध्ये फॅक्टरीज ऍक्ट मध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आपल्याला अधिकार नाही आहेत. आपण अशी कोणची घटना झाल्यानंतर आपण कोर्टामध्ये तो खटला दाखल करत असतो. बऱ्याच प्रकरणांमध्ये त्या प्रकरणांचं गांभीर्य पाहून पोलीस विभागाने सुमोटो मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि बऱ्याच प्रकरणांमध्ये पोलीस विभाग कामगार विभागाला पत्रव्यवहार करतात की आपण यामध्ये फिर्यादी बनावं आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्याद द्यावी. पण यामध्ये प्रश्न तोच येतोय की ऍक्टमध्ये जर आम्हाला तो हे नाही आहे तरी आम्ही सुओमोटो गांभीर्य पाहून एक दोन ठिकाणी आम्ही केली आहे, पण पुन्हा ती अडचण ही येते की तुम्ही त्यामध्ये काय म्हणून ही फिर्याद दिली, म्हणून आम्ही विधी व न्याय विभागाला त्याबद्दल मार्गदर्शन मागवलं आहे. मार्गदर्शन आल्यानंतर त्यानुसार आम्ही यापुढे यामध्ये कारवाई करू.
बोला. देतोय त्यांना, त्यांचा उद्या देतो ना. बोला.
महाराज, हे कायदेमंडळ आहे अध्यक्ष महाराज, आणि माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं ते सुधीर भाऊलाही हजम झालं की नाही मला माहिती नाही, पण हे कायदेमंडळ आहे. या कायदेमंडळामध्ये आपल्याला अधिकार नाही असं म्हणता येणार नाही. आम्ही कायदा आणू आणि त्या पद्धतीचं करू. कामगाराचं रक्षण करणं हे आपलं दायित्व जातं. तर मला तुम्ही न्याय विधी विभागाला तुम्ही काय मागितलं वगैरे नाही, आणा ना कॅबिनेटला कायदा आणि त्या पद्धतीचा कायदा करा कामगारांच्या बाजूचा.
मध्ये आदरणीय नानाभाऊंना मी तेच सांगतोय की कायदा आणण्यासाठीच आम्ही विधी व न्याय विभागाकडे मार्गदर्शन मागितलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याच प्रमाणात जेव्हा अपघात होतात तेव्हा पोलीस तिथे इंटरव्हीन करत नाही आणि कामगार विभागाला ते अधिकार नाही, त्यामुळेच याच्यामध्ये हे अधिकार कामगार विभागामार्फत आम्ही हे जितक्या लवकरात लवकर आम्हाला मार्गदर्शन येईल तितक्या लवकरात लवकर आम्ही हा कायदा आणू.
हा,
अध्यक्ष महोदय,
तुम
पाहिजे तुम्हाला.
हा बोला बोला.
अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यामध्ये कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी 100 मुलं त्यांनी 15-15 वर्ष काम केलं आणि त्यांना अचानक एक वर्षापूर्वी काढून टाकलं. त्या मुलांनी उपोषण केलं, आमरण उपोषण केलं त्या ठिकाणी, परंतु ते मुलं न घेता त्यांनी बाहेरचे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे मुलं घेतले आणि कामावरती 100 मुलं घेतले. परंतु त्या संदर्भात वारंवार या ठिकाणी मंत्री महोदयांना, उद्योग मंत्री असेल, रोजगार मंत्री असेल, या ठिकाणी प्रधान सचिवांना मिटिंग लावून आदेश देऊनही सुद्धा अजून ते मुलं घेतले नाही. ते मुलं जर घेतले असेल तर कंपनी काही कारवाई कराल का? आणि ते मुलं जर घेण्यासाठी काही आपल्याकडून सहकार्य होईल का? अध्यक्ष महोदय, याचा खुलासा हो. कंपनी इलेक्ट्रिक लुची कंपनी.
अध्यक्ष महोदय, आता तसं पाहिलं तर स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण निश्चित तपासून आम्ही कारवाई करू.
सन्मान्य सदस्य जोरगेवारजी.
अध्यक्ष महाराज धन्यवाद. या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित झालेला आहे, धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीमध्ये कर्णधर शेळके या अतिशय तरुण मुलाचा त्या ठिकाणी कंपनीच्या चुकीमुळे दुर्दैवी मृत्यू झालेला, अपघात झालेला. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे, महाराष्ट्राची सर्वाधिक वीज उत्पादन करणारा जिल्हा आमचा. स्टील प्लांट आमच्याकडे आहे, सिमेंट प्लांट आमच्याकडे आहे, पेपर प्लांट आमच्याकडे आहे. हे सगळं करत असताना मात्र या ठिकाणी ज्या कामगारांच्या भरोश्यावर हे सगळे उत्पादन होतात त्यांच्या सुरक्षेचा मात्र या ठिकाणी विशेष काळजी घेतल्या जात नाही. आणि यातल्या एक महत्वाची गोष्ट ही आहे की चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार आहे. हे जे कंत्राटी कामगार आहे यांच्या सुरक्षेविषयीचं काहीच नसते, कारण की त्यांच्या नोकरीची सेक्युरिटी नसते. जेव्हा केव्हा यांनी आपल्या सुरक्षेचे विषय घेतले की ती कंपनी म्हणतात इसको निकाल दो, इसको निकाल देंगे, आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक असुरक्षिततेची भावना असते आणि त्या आपल्या सेफ्टीविषयी, आपल्या सुरक्षेविषयी जास्त काही ते बोलू शकत नाही. म्हणून आता सन्माननीय मंत्री महोदय चांगले उत्तर देतात, आमच्या विदर्भातले आहेत, आमच्यातलेच एक आहे, आमच्या सहकार्यापैकी एक आहे. माझी त्यांना स्पेसिफिक विनंती एवढी असणार आहे की आता माननीय सदस्यांनी एक मागणी केली, त्या मागणीला अनुसरून त्यांनी चंद्रपूरमध्ये बैठक घेण्याचं सुद्धा या ठिकाणी मान्य केलेलं आहे. माझी विनंती एक एवढी या निमित्तानं असणार आहे की एक केवळ धारीवाल कंपनीचा सुरक्षा ऑडिट न करता संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या कंपन्यांचं सुरक्षेविषयीचं ऑडिट करावं आणि त्या ऑडिटचा रिपोर्ट चंद्रपूरच्या सर्व सदस्यांच्या समोर ठेवावा. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे एवढा जिल्हा असताना त्या ठिकाणी एक पूर्ण वेळ कामगार आयुक्त मंत्री महोदय देणार आहात का, ही सुद्धा मला या ठिकाणी मला विचारायचं. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, आदरणीय सदस्य जोरगेवारांनी जे मागणी केली आहे तर निश्चित आम्ही तिथे कायमस्वरूपी अधिकारी देतोय, त्यांना तात्काळ तो अधिकारी मिळेल. आणि असं जर कोणत्या फॅक्टरीमध्ये नियमांचा भंग होत असेल तर आपण मला स्पेसिफिक त्यांचे नावं द्यावे, आपण तात्काळ त्यांचे ऑडिट करून घेऊ. आणि चंद्रपूर जिल्ह्याची आपली जी इच्छा आहे, पण आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील सर्व फॅक्टरीजचे आपण CIS प्रणालीद्वारे इन्स्पेक्शन करत असतो. बाह्य जे लेखापरीक्षक असतात त्यांच्या मार्फतही ऑडिट करत असतो. त्यामुळे आपल्याला जे स्पेसिफिक वाटतात ते आपण नावं द्यावे, निश्चित त्यांचं ऑडिट आम्ही करू.
हा घ्या, घ्या लवकर लवकर घ्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आजचीच आपला घटना आहे.
1 आणि 2 अजून दोघांनाच फक्त आता.
भंडारा जिल्ह्यातील आपला तुमसर तालुक्यामध्ये मॅग्रीजची खदान आहे, त्या ठिकाणी आपला 3 कामगार आज दबल्या गेले आणि त्याच्यात दोघांचा मृत्यू झाला. तर या कंपन्यांच्या ऑडिट झाल्या पाहिजे, त्यांना आपला मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली. जी दुर्घटना झाली आहे ती भरून निघू शकत नाही, परंतु या सर्व गोष्टी वारंवार आमच्या जिल्ह्यात साहेब अशा घटना घडत आहेत. तर आजची ताजी घटना आहे, याच्यावर आपला मंत्री महोदय साहेब काय म्हणतात सांगा.
महोदय, तात्काळ तिथे अधिकाऱ्यांना पाठवून आम्ही याची नोंद घेतो आणि निश्चित आपण जी अपेक्षित कारवाई आहे ती करतो.
चला शेळकेजी.
महोदय, आज खरं तर म्हणजे कामगार विभागाचा महत्वाची लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो की मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री उभी राहते.
सुरेश सोनवणे.
अनेक राज्यातले, परराज्यातले, परप्रांतीय कामगार या ठिकाणी येतात, मोलमजुरी करतात. मग त्या कंपनीच्या आतमध्ये इन हाऊस कंपनीमध्ये टेम्पररी कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात, काही लेबर वर्क म्हणून कंपनीच्या बाहेर काही वेगवेगळ्या छोट्या मोठ्या उद्योगामध्ये काम करतात. परंतु कुठला अपघात झाला तर तो कामगार कुठला आहे, तो मयत कशा